नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहर भारतीय जनता पक्ष मंडल यांच्या वतीने शहराध्यक्ष संतोष दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व नोंदणी अभियान प्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान भाजप सदस्यता विशेष नोंदणी ड्राईव्हला सुरुवात झाली आहे. राष्ट्र प्रथम, नंतर पार्टी, शेवटी स्वतः हे ब्रीदवाक्य प्रमाण मानून कार्य करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्य बूथनिहाय नोंदणी अभियानात 10,000 नवीन सभासद नोंदणीचे उद्दिष्ट असल्याचे व त्या अनुषंगाने उद्यापासून तळेगाव दाभाडे शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी करणार असल्याचे तळेगाव दाभाडे भाजपा शहराध्यक्ष संतोष दाभाडे यांनी सांगितले. तळेगाव परिसरात विविध ठिकाणी बूथ लावून आजपासून सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली आहे. या अभियानात शहराध्यक्ष संतोष दाभाडे, सरचिटणीस प्रमोद देशक, माजी नगरसेविका शोभा भेगडे, रजनी ठाकूर, ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप सुतार, ज्योती जाधव, अनिल वेदपाठक, रोहन जाधव व त्याचबरोबर संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पहिल्याच दिवशी जनतेचा उदंड प्रतिसाद मिळाल्याने आम्ही 10,000चा टप्पा लवकरच पार करू असा विश्वास संतोष दाभाडे यांनी व्यक्त केला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.